महाराष्ट्र बाजारपेठेचा सातवा वर्धापन दिन उत्साहात संपन्न, अनेक दिग्गज कलाकारांची उपस्थिती. मुंबई शहरामध्ये मराठी माणूस आपलं अस्तित्व टिकवत असताना उद्योग व्यवसायामध्ये मराठी माणसाने पुढे यावे या उद्देशाने महाराष्ट्र बाजारपेठेची स्थापना सात वर्षापूर्वी म्हणजेच एक मे दोन हजार सतरा रोजी झाली. या बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे यांनी सर्वसामान्य नागरिकांना, गोरगरिबांना अगदी कमी दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध व्हाव्या या उद्देशाने या बाजारपेठेची स्थापना केली होती. आज रोजी या बाजारपेठेमध्ये पन्नास हजार महिला जोडल्या गेल्या आहेत. महाराष्ट्र बाजारपेठेच्या या वर्धापन दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर, आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख ओमप्रकाश शेट्टे, डॉक्टर कौतिक दांडगे, सीईओ अनुजा कौतिक दांडगे उपस्थित होत्या. सदर सोहळा शिवाजी मंदिर नाट्यगृह येथे संपन्न झाला. पुरस्काराचे मानकरी मालवणी सम्राट दिगंबर नाईक, अभिनेते नागेश भोसले, दादूस, लावणी किंग मेघा घाडगे, अभिनेत्री रजनी पंडित, काश्मीरी कुलकर्णी, गौरी नलावडे, जुई गडकरी, तन्वी कोलते, लावणी कलावंत महासंघाच्या अध्यक्षा कविता घडशी, अमिश भानुशाली, मयुरा रानडे, समाजसेवक निर्माते किरण कुडाळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रत्येकाला सन्मान चिन्ह, मानाची पैठणी, सोन्याची नथ ही महिला पुरस्कार विजेत्याला देण्यात आली. या सोहळ्याचे आयोजन महाराष्ट्र बाजारपेठेच्या सीईओ सौ अनुजा कौतिक दांडगे यांनी केले होते. या सोहळ्याचे सूत्रसंचालन संतोष लिंबोरे पाटील यांनी केले.